Hello everyone, me Chhaya Gole, Gold Director of WermoreSolution Pvt. Ltd company. आज मी वेअरमोर सोल्युशनच्या ऑर्थोकिटमधील Grinopain Oil या ऑइलबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. या ऑइल वापरल्यामुळे अनेक लोकांचा जो संधिवाताचा त्रास आहे, त्यांचा सांध्यामधील जे दुखणं किंवा सूज आहे तो त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे व त्यांना रिलीफ मिळालेला आहे. तर याचा मी तुम्हाला डेमो देखील दाखवणार आहे, परंतु त्याआधी या ऑइलबद्दल माहिती सांगते. यामध्ये तिळाचे तेल आहे, लवंग तेल आहे, लसूण तेल आहे, त्याचप्रमाणे हाडजोड नावाची वनस्पती वापरलेली आहे. नंतर पुदिन्याचं सार. आता पुदिन्याचं सार हे वातशामक आहे, वेदनाशामक आहे, थंडावा देतं, जळजळ कमी करतं. नंतर हळदीचं यात प्रमाण वापरलेलं आहे. हळदीमुळे काय होतं, तर शरीरावरची जी सूज असते, अँटी इन्फ्लॅमेटरी असल्यामुळं शरीरावरची सूज जी असते ते कमी होते आणि जे सांध्यांमधील वेदना असतात ते देखील कमी करायसाठी ते मदत करतं. नंतर कॅल्शियम आणि फॉस्फरस आहे यामध्ये. तर मी तुम्हाला या ठिकाणी या ऑइलचा डेमो दाखवते. त्यानंतर तुम्हाला समजेल की शक्यतो आपण कोणतंही तेल घेतलं तर तेल हे पाण्यावर तरंगतं. तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, यामध्ये पाणी घेते आणि आपलं हे ऑइल आहे Grinopain Oil, त्याचे मी 2 ते 3 थेंब यामध्ये टाकते. आता हे हलवल्यानंतर शक्यतो आपल्याला माहिती आहे, आपण कोणतंही तेल जर पाण्यामध्ये मिक्स केलं तर ते शक्यतो पाण्यावर तरंगतं, त्याचा एक तवंग येतो वेगळा. परंतु हे जर तुम्ही Wermore Solution Private Limited कंपनीचं जर हे तेल बघितलं, समोर दिसतंय हे पाणी कसं दिसतंय, व्हाईट कलर दिसतंय, पांढरं दिसतंय. म्हणजे यामध्ये काय आहे तर कॅल्शियम आहे. कॅल्शियममुळे ते पाणी पूर्ण पांढरं झालेलं दिसतंय या ठिकाणी आणि ते अजिबात तरंगत नाही. आणि हे तेल आम्ही लावायला जेव्हा सांगतो ते आंघोळीच्या नंतर जेव्हा आपले पोर्स ओपन झालेले असतात त्यावेळेला हे तेल लावायचं, म्हणजे ते हाडांपर्यंत म्हणजे स्किनमधून मुरतं, हाडांपर्यंत जातं आणि ते त्याचं काम करतं. म्हणजे मी जसं सांगितलं की यामध्ये हाडजोड नावाची वनस्पती वापरलेली आहे, तर नक्कीच ते हाड जोडायचं काम करतं. आणि ज्यांना फ्रॅक्चर वगैरे झाले असेल तर त्यांनासुद्धा तो त्रास देखील त्यांचा कमी होण्यासाठी मदत होत आहे. अगदी ज्या लोकांना मांडी घालून बसता येत नव्हती त्यांनी हे आपलं वेअरमोर सोल्युशनचं जे पेन रिलीफ किट घेतलं, म्हणजे all total all in one आणि हे तेल आपले हे पेन रिलीफ किट आहे, तर हे कंपनीनं आपल्याला अवेलेबल करून दिलेलं आहे. तर नक्की ज्यांना त्रास होतोय तर त्या लोकांनी हे तेल वापरा. सांगायचं होतं की ह्याचा अजिबात तवंग येत नाही किंवा ह्याला चिकटपणा नाही. आणि जरी आंघोळीच्या नंतर लावलं तर आपल्याकडे मॅक्झिमम तेल आंघोळीच्या आधी लावून आंघोळ करतो आपण, कारण का त्याला एक वास असतो. त्या तेलाला वास पण नाही आणि चिकटपणा देखील नाही आहे.
तर नक्कीच याचा तुम्ही सगळ्यांनी फायदा करून घ्या. तुम्हाला ज्यांनी कोणी व्हिडिओ पाठवलेला आहे त्यांच्याकडून तुम्ही हे मागा किंवा मला तुम्ही फोन करा आणि तुमच्या संपर्कातील लोकांना द्या आणि ह्याचा नक्की फायदा करून घ्या. Thank you.